सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसची पायाभूत चाचणी जुलै दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेली. या चाचणीचं वेळापत्रक विषयनीय आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, त्यापूर्वी आपण तिन्ही चाचण्यांचं वेळापत्रक बघूया आणि नंतर आपल्या पायाभूत चाचणीचं वेळापत्रक बघूया. बघा, तीन चाचण्या ज्या होणार आहे त्या तीन चाचण्यामध्ये पहिली पायाभूत चाचणी दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी सत्र एकची माहे ऑक्टोबर चोवीसचा शेवटचा आठवडा किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. आणि संकलित मूल्यमापन चाचणी दोन सत्र दोनची माहे फेब एप्रिल दोन हजार पंचवीसचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा या कालावधीमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, या चाचण्यांचं नंतर संकलित एक आणि संकलित दोनचं नंतर पत्र येईल, त्याचं आपण बघूया. पण सध्या पायाभूत चाचणीचं वेळापत्रक आलेलं आहे दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस, ते कसं असेल ते पाहूया. तर बघा, वेळापत्रक इथं दिलेलं आहे. पायाभूत चाचणीचं वेळापत्रक, कालावधी दहा ते बारा जुलै. प्रथम भाषा सर्व माध्यमाची प्रथम भाषा इयत्ता तिसरी व चौथी, पाचवी व सहावी, सातवी, आठवी व नववी, नववीपर्यंत आहे. याच्यापूर्वी पायाभूत चाचणी आठवीपर्यंत असायची, ह्या वर्षी पायाभूत चाचणी नववीला पण आहे मित्रांनो. आणि बघा, इथं प्रत्येक वर्गाची ही प्रथम भाषा लेखी आणि तोंडी स्वरूपात होणार आहे. ती असन दहा जुलै दोन हजार चोवीसला. वेळ तिसरी चौथी आणि पाचवी सहावीला नव्वद मिनिटाचा, तर सातवी आठवी आणि नव नववीला एकशे वीस मिनिटाचा म्हणजे दोन तासाचा वेळ असेल. तिसरीसाठी तीस मार्काची लेखी, दहा मार्काची तोंडी, एकूण चाळीस मार्क तिसरी चौथीला. पाचवी सहावीला चाळीस मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी, पन्नास मार्क. तर सातवी आठवी आणि नववीला पन्नास मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी, असे साठ मार्काची चाचणी असणार आहे. मित्रांनो, अकरा जुलैला म्हणजे अकरा सातला गणित विषयाचा पेपर आहे. तिसरी चौथी असंच लेखी आणि तोंडी आणि वरच्याप्रमाणेच नव्वद मिनटं वेळ तिसरी ते सहावीला आणि सातवी ते नववीला एकशे वीस मिनटं आणि मार्क देखील वरच्याप्रमाणेच आहेत. त्यानंतर बारा जुलैला मित्रांनो तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमासाठी तिसरी चौथी आणि पाचवी सहावीला लेखी तोंडी सारखंच, तिसरी चौथीला तीस मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी, पाचवी सहावीला चाळीस मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी आणि सातवी आठवी नववीला पन्नास मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी. तिसरी ते सहावीला वेळ नव्वद मिनटं आणि सातवी ते नववीला वेळ एकशे वीस मिनटं. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करायचे स्वातंत्र्य देण्यात येते. म्हणजे आपल्याला या दिवशी पेपर आहे, परंतु पेपरची वेळ जी आहे, कालावधी दिलेला आहे त्यांनी, प पहिली ते सहावी सॉरी तिसरी ते सहावीसाठी दीड तास आणि सातवी ते नववीसाठी एक दोन तास. मात्र शाळेने आपल्या वेळापत्रकानुसार या कालावधीत याच दिवशी मात्र ही सदर परीक्षा घ्यायची आहे. तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर तोंडी परीक्षा दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घेण्यात यावी. अशा प्रकारचं वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.